नमस्कार. कामशेत येथील खडकाळे ग्रामपंचायतीच्या घरपट्टी आणि पाणीपट्टीमध्ये जी वाढ करण्यात आली होती ही वाढ मागे घेण्यात आली आहे. या संदर्भामध्ये भाजपचे अध्यक्ष अभिमन्यू शिंदे यांनी आंदोलन केले होते आणि या आंदोलनाला यश म्हणून ही जी घरपट्टीची वाढ झाली होती ती वाढ ग्रामपंचायतीने परत मागे घेतली आहे आणि त्यानंतर रेग्युलर पूर्वीप्रमाणेच पुन्हा घरपट्टी भरण्यात सुरुवात झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी पूर्वीप्रमाणे पुन्हा पूर्ववत घरपट्टी भरून प्रशासनाला सहकार्य करावं अशा प्रकारचं आवाहनसुद्धा अभिमन्यू शिंदे यांनी केले आहे. कुंभकर्ण जागो या टॅगलाईनखाली त्यांनी आंदोलन केले होते आणि या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेच्या सीओपासून गावच्या ग्रामपंचायतीपर्यंत सर्वांना निवेदनं देण्यात आली होती. या आंदोलनाला यश आलेलं आहे आणि हे आंदोलन यशस्वी झाले आहे.
सर्व कामशेतकरांना विनंती आहे की आपण ग्रामपंचायतीचा जो टॅक्स वाढवला होता त्याच्या विरोधात सर्व ग्रामस्थांनी आंदोलन केलं होतं. वडगावला पंचायत समिती समोर कुंभकर्ण असं एक आंदोलन आगळं वेगळं केलं होतं आणि या आंदोलनाचा एक पाठपुरावा म्हणून आज शेवटचा टप्पा या ठिकाणी आपला पूर्ण होतोय आणि जो काही ग्रामपंचायतीने जो टॅक्स वाढवला होता तो टॅक्स आता रद्द केलेला आहे आणि ग्रामपंचायतीची पूर्वी नागरिकांची जी करपट्टी होती ती करपट्टी जी पूर्वी होती ती पुन्हा पूर्वीच्या पद्धतीने घ्यायला सुरुवात केलेली आहे. मी जसं नागरिकांना आवाहन केलं होतं की कोणी टॅक्स भरू नका, ज्यांची टॅक्स वाढलेला आहे, तर पुन्हा एक मी सर्वांना विनंती करतो, ज्यांनी माझ्या विनंतीला मान देऊन टॅक्स भरायचे राहिले होते त्यांनी कृपया करून आपला टॅक्स ग्रामपंचायतमध्ये भरावा. धन्यवाद.
तर ही होती अभिमन्यू शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी कार्यकर्ते आणि कामशेतच्या ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीविरोधात टॅक्स वाढीच्या विरोधात केलेल्या आंदोलनाची फलश्रुती. या संदर्भातील विविध अपडेट आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.